सधारकांना विनंती आहे की छत्रपती कृषी प्रदर्शनला भाग घ्यावा आणि हे जे पॅटर्न सातारामध्ये सुरू झाला आहे सगळे प्रदेशमध्ये आपण करू आणि तुम्ही या आणि ह्याचा लाभ घ्यावा आणि तुम्हाला सर्वांना जे कशी प्रदर्शन मध्ये भाग घेत त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा खूप आणि साहेब तुम्ही प्रत्येक स्टॉलवर भेट दिली त्याबद्दल थोडंसं सा काहीतरी सांगा चांगले स्टॉल्स आहेत वेगवेगळे स्टॉल्स आहेत आणि आपल्याला खूप लांब जायची गरज नाही आहे इथेच आपल्याला सगळं मिळतं आहे तर त्याचा लाभ घ्यायचं मला असं वाटतं एका सगळ्यांचं बघायचं की काय काय त्यांचं आगे यहाँ अलाम है बहुत सारे बाहर से संभाजी नगर से स्टॉल है कोई उत्तर प्रदेश से स्टॉल है सभी करीब की सागरदाच्या चांगला उपक्रम होते सागर त्याबद्दल थोडीशी म्हणतो मला दिसतंय छान त्यांनी केलेलं आहे त्यांच्या नेहमी चांगलं काम असतय आता तरी त्यांनी चांगला केलेला आहे तो तो बढावा देत और अच्छा था।